नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असा मसाला ओट्सचा चिला कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच बनवू शकता. तसेच जर तुम्ही वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप रवा घेतलाय व यामध्ये मी 1 कप मसाला ओट्स घेतलेले आहेत. आता इथे आपण 1 कप दही घालणार आहोत. 1 चमचाभर इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घेतलेल्या आहेत. कांदा बारीक चिरून घेतलेला, टोमॅटो, गाजर किसून घेतलेला आहे आणि शिमला मिर्च घेतलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि गाजर घेतलेला आहे. गाजर फक्त इथे मी किसून घेतलंय. यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लागेल असं आपण थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाहीये, लागेल इतपतच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता. साधारण 2 कप इथे मी पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यावर झाकण ठेवून अर्धा तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. किमान 15 ते 20 मिनिटं तरी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, ज्यामुळे आपला रवा एकदम फुलून येतो व दह्यामुळे याची चव अतिशय अप्रतिम लागते व एकदम सॉफ्ट टेस्टी असे हे चिले तयार होतात. आता आपण यावर झाकण ठेवूयात व अर्धा तास आपण हे बाजूला ठेवून दिलेलं होतं. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपला रवा छान फुललेला आहे. जर तुम्हाला वाटलं तर इथे थोडंसं पाणी तुम्ही वापरू शकता व पुन्हा एकदा मिक्स करून याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घेऊ शकता. तव्यावर इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तवा छानपैकी गरम झाला की आपण यामध्ये एक पळीभर बॅटर घालणार आहोत व हलक्या हाताने गोलाकार आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं आपण हे वाफवून घेऊयात. झाकण काढल्यानंतर यावर वरच्या बाजूने आपण थोडंसं तेल लावणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता.
व पलटवून घेऊन दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर आपण हा चिला व्यवस्थित भाजून घेणार आहोत व अशाच प्रकारे आपण सर्व चिले तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी ट्राय करत असाल तर तुम्ही ही रेसिपी दुपारी लंचला तसेच रात्री डिनरला बनवून खाऊ शकता. तसेच लहान मुलांसोबतच मोठ्यांनासुद्धा हेल्दी अशी ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्टला बनवून देऊ शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आपला चिला एकदम रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण पाहूयात. बघा, दोन्ही बाजूने आपण हा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. हा चिला तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत तसेच टोमॅटो सॉससोबत सुद्धा ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.